ठाकरे बंधूंच्या मोर्चा संदर्भात सरकारनं धसका घेतल्यामुळे जी आर रद्द केला. ठाकरे बंधूंची शक्ती पाहून सरकारनं निर्णय घेतल्याचं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. तसंच पाच तारखेला मोर्चाऐवजी विजयी जल्लोष होणार. काल या संदर्भात राज ठाकरेंशी चर्चा झाल्याचं सुद्धा संजय राऊतांनी सांगितलंय.
पाच जुलैच्या मोर्चाची तयारी ही सुरू झाली होती. Raj Thackeray यांनी त्यासाठी त्यांच्या दोन नेत्यांची नेमणूक केली होती समन्वयासाठी. आमच्याकडून सुद्धा आम्ही दोन नेत्यांची नेमणूक केली होती आणि त्या दृष्टीनं तयारी सुरू असतानाच काल सरकारनं हा निर्णय मागे घेतला. पण पाच जुलैच्या मोर्चाची तयारी दोन्ही बाजूनी पूर्ण झालेली आहे. आता हा जो फोर्स तयार होणार होता मराठीचा, त्याचं काय करायचं, तर त्याचं रूपांतर विजयी जल्लोषात करावं अशा भूमिका दोन्ही बाजूनी आहेत. म्हणजे Raj Thackeray यांच्याकडून सुद्धा आहेत आणि Uddhav Thackeray यांच्याकडून सुद्धा आहेत. काल माझं Raj Thackeray साहेबांशी बोलणं झालं, आम्ही काल चर्चा केली त्याच्यावर. आज ते नक्की कोणत्या पद्धतीनं करावं या संदर्भात त्यांचं मत देतील. Uddhav Thackeray साहेबांनी काल सांगितलं की विजय मेळावा होईल आणि नक्कीच तो एकत्रित होईल. जे जे घटक मोर्चामध्ये सामील होणार होते या दोन प्रमुख नेत्यांशिवाय त्या सगळ्यांसह विजय मेळावा, कारण ही एकजूट मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची होती हा मोर्चा म्हणजे. त्याच्यामुळे विजय मेळाव्यामध्ये किंवा या विजय जल्लोषामध्ये कोणालाही दूर ठेवून डावलून, लहान घटक असो मोठा असो, कोणालाही दूर ठेवून हा विजय जल्लोष होणार नाही. तो सगळ्यांना एकत्र घेऊन करू आम्ही.
ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरचा हा पहिला मोठा विजय असं म्हटलं जात आहे.
आहे ना, या ही विजयाची सुरुवात आहे, विजयाची पहिली पायरी आहे.
तर.
आता आम्हाला याच पद्धतीनं अनेक विजय प्राप्त करायचे आहेत एकत्र येऊन.
Zee चोवीस तास.